आमदार निलेश राणे यांच्या मागणीला यश, कुडाळ तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा ऐतिहासिक निर्णय. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोरे विभागातील 28 गावांमधील हजारो हेक्टर आकारीपड जमिनीचा ताबा अनेक वर्षांपूर्वी शासनाने घेतला होता. ती जमीन आता पुन्हा स्थानिक शेतकऱ्यांना परत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महाराष्ट्र शासनाने नुकताच जारी केलेल्या नवीन GRनुसार बाजार मूल्याच्या 5% रक्कम शासनात जमा केल्यास जमीन शेतकऱ्यांना परत दिली जाणार आहे. जमिनीचा वापर शेती, कृषी उद्देशासाठीच करावा लागेल. 5 वर्षापर्यंत जमिनीचा वापर बदलता किंवा विक्री करता येणार नाही. हा निर्णय कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील स्थानिक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा आहे आणि हे त्यांच्या कष्टाचं, संघर्षाचं फळ आहे. यासाठी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी महाराष्ट्र सरकारसोबत पाठपुरावा करून माणगाव खोऱ्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला आहे.
नमस्कार. आज एक मोठा निर्णय शासनाने घेतला, महाराष्ट्र सरकारने घेतला, तो म्हणजे कोकणातल्या खास करून सिंधुदुर्ग आणि खास करून त्यामधलं कुडाळ तालुका, कुडाळ तालुक्यातल्या आकारीपड जमिनी, ह्या आकारीपड जमिनीच्या संदर्भात आज एक GR काढला गेला. आकारीपड जमिनी हे परत शेतकऱ्यांना देण्यात याव्या यासाठी हा GR होता. हा इतका ऐतिहासिक निर्णय आहे, इतका मोठा निर्णय आहे की सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे महसूल मंत्री आहेत आणि सन्माननीय योगेशजी कदम जे महसूल विभागाचे राज्यमंत्री आहेत, त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. कारण का जेव्हा हा विषय मी ह्या दोघांसमोर ठेवला, सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मुंबईत मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये मी हा विषय त्यांच्यासमोर ठेवला. व्यासपीठावरूनच सन्माननीय बावनकुळे साहेबांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, लवकरात लवकर हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवायला सांगितला. तसेच जेव्हा योगेशजी कदम सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते, त्यांनी पण ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि आज आपल्याला ह्या निर्णय, एवढा मोठा निर्णय, इतका ऐतिहासिक निर्णय आपल्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतला, सन्माननीय महसूल विभागाने घेतला, सन्माननीय महसूल मंत्र्यांनी घेतला. मी मनापासून ह्या सगळ्यांचे आभार मानतो की एवढा गंभीर विषय आणि एवढा मोठा विषय त्यांनी मीटिंग घेतली मागच्या महिन्यामध्ये आणि लगेचच ह्या विषयाचा GR काढून निर्णय दिला, तो शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला. इतकं मोठं काम महायुती सरकारने, संबंधित विभागाने हा घेतला. माझ्याकडे शब्द नाही त्यांचे आभार मानायला. परत एकदा संबंधित सगळे अधिकारी, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी मॅडम हे सिंधुदुर्गाचे आहेत, त्यांनी ह्याच्यामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे, कारण का हा प्रस्ताव स्थानिक पातळीवरून मंत्रालयाला जायचा असतो आणि त्या आल्या आणि आल्या आल्याच त्यांनी हा मोठा निर्णय सरकारकडे प्रस्ताव स्वरूपाचा जो पाठवला आणि आज त्याचं रूपांतर GRमध्ये झालं. मी मनापासून या सगळ्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि खास करून सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि सन्मान्य योगेश कदम साहेब यांचं मनापासून आभार मानतो, कारण का ह्यांनी दोघांनी मिळून हा निर्णय समजून घेतला, विषय समजून घेतला आणि त्याचं रूपांतर त्यांनी निर्णयामध्ये करून फार मोठं काम सिंधुदुर्गवासियांसाठी आणि खास करून कुडाळवासियांसाठी, कुडाळच्या शेतकऱ्यांसाठी घेतला. मनापासून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा. फिजियम furniture mall, P 50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.